नमस्कार मित्रांनो, आता महाडीबीटीवरील योजनांचा लाभ घेण्यासाठी या शेतकऱ्यांना फार्मर ID सक्ती थांबवण्यात आली आहे. फक्त या शेतकऱ्यांसाठी फार्मर IDची शिथिलता निर्माण करून त्यांना सर्व महाडीबीटीवरील योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. यामध्ये वनपट्टेधारक शेतकरी की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनींची मोजमाप करणे शक्य नसते, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना महाडीबीटीवरील इतर योजनांचा लाभ घेता येत नव्हता. परंतु आता या सर्व योजनांचा लाभ त्या शेतकऱ्यांनासुद्धा मिळणार आहे. त्यासाठी त्यांना फार्मर IDची गरज लागणार नाही. फक्त आधार कार्डवर त्यांचा सातबारा उतारा जोडून त्यांना महाडीबीटीवरील सर्व योजनांचा लाभ घेता येणार आहे. धन्यवाद.